Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भांडीकीट वाटपात दलालांनी केला लाखो रुपयांचा भ्रष्टाचार, जिल्हा कामगार कार्यालयातील दलालांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर. nanded जिल्ह्यातील बाभुळगाव येथे बांधकाम कामगारांच्या साहित्य आणि योजनांमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणी बनावट कामगार कार्ड निर्मिती, शासकीय साहित्याचा गैरवापर आणि फसवणूक यासारख्या अनेक गंभीर बाबींवरून जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दाखल करण्यात आले आहे. या दलालांमार्फत बनावट लाभार्थी तयार करणे आणि सरकारी योजनांचा गैरवापर करणे यांचा समावेश आहे, असे सांगण्यात आले आहे. nandedच्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाअंतर्गत बांधकाम कामगारांसाठीच्या विविध योजनांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. भ्रष्टाचाराचे स्वरूप बनावट कामगार कार्ड तयार करणे, बोगस लाभार्थी तयार करून शासकीय साहित्याचा गैरवापर करणे, दलालांचा वापर करून योजनांचा गैरवापर करणे. पुढील कारवाई या प्रकरणाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करण्यात आली असून त्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. nandedच्या सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामार्फत शासनाच्या वरील योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. या कार्यालयातील कामगार अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली बांधकाम कामगारांची नोंदणी व त्यांना शासकीय योजनेचा लाभ मंजूर करण्याची प्रक्रिया पार पाडली जाते. अलीकडे स्थानिक कामगार अधिकारी श्रीमती यास्मिन शेख यांनी काही प्रकरणांची पडताळणी केली असता अभियांत्रिकी आणि वैद्यकीय महाविद्यालयीन प्रवेशाचे प्रकरण दाखवून दाखल करण्यात आलेल्या प्रस्तावांमध्ये चार बोनाफाईड प्रमाणपत्रे खोटी व बनावट असल्याचे निदर्शनास आले. यामुळे जिल्हा कामगार कार्यालयातील दलालांमुळे व स्वयंघोषित समाजसेवकांमुळे झालेला भ्रष्टाचार चव्हाट्यावर आला आहे.
तुम्हाला एक सांगील, मी आजच पवार साहेब जे नायगावचे आमदार होते त्याला बोललो, हे ग्रामसेवक नावाचा जे प्राणी आहे यानं महाराष्ट्र आपल्या महाराष्ट्रातली जी संवैधानिक संस्था आहे ग्रामपंचायत ही उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम राबवला. त्याच्यापाशी न कोणतं रेकॉर्ड आहे, त्याला वाटलं ते रेकॉर्ड गायब करतात, वाटलं ते रेकॉर्ड नष्ट करतात आणि इथं हे स्टॅम्प ते खुलेआम मारून देतात, त्याला कोणाचं भेव नाही. आणि हे परस्पर या एजंटापाशी स्टॅम्प होतं, ग्रामसेवकाला अधिकार नाही काय मुळा स्टॅम्प कोण मारला म्हणायचा, असं
टोटल याच्यावर
त्याची मूक संमती कशी मिळते?
दोनशे फॉर्मवर एकाच एकाच ग्राम
त्याचबरोबर
दोनशे फॉर्मवर एकाची सही आहे. काय नाव आहे या ग्रामसेवकाचं?
हळदेवाड, सर्व
ग्राम विकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय सावरगाव नसरत लोहा. तर या ग्रामसेवकाला पहिल्यांदा घरी धाडा, कायमचं घरी धाडा, त्याला पगार नाही ना नंतर पेन्शन मिळालं नाही पाहिजे. यानं पोरखेळ समजावला सगळ्या महाराष्ट्रामध्ये.
त्याचबरोबर ते कृष्णा कंस्ट्रक्शनचं पण तिथं ग- सिक्का दिसतोय.
कन अच्छा, म्हणजे ते
कंस्ट्रक्शन नऊ दिवसाचं.
कंस्ट्रक्शनवाले जे म्हणतात की आमच्याकडे कामाला होते ते, मुळात सर मी सांगू का तुम्हाला, सरकारला वाटतंय की हे भांडे गेले पाहिजे लोकांमध्ये आणि लोकांना वाटलं पाहिजे की हे सरकार चांगलं आहे, पण हे सगळं चुकीचं आहे.
नऊ दिवसांचं.
तुम्हाला करायचं तर कायद्यानं करा, कल्याणकारी सरकार स्थापन करा, कुठं कोणाला काहीतरी कळलं पाहिजे. पण ह्या लोकायला अजिबात दोन दिवसात ही लोक सस्पेंड झाली पाहिजे. नांदेड जिल्ह्याचा सहाय्यक आयुक्त आणि हा ग्रामसेवक किमान हे तरी दोन सस्पेंड झाली पाहिजे.
मी अ, लवकर लवकर संपवते, अकरा वाजलेत बहुतेक.
जी मॅडम.
चला, नाव सांगू.
अ, मी सरकारी कामगार अधिकारी यास्मीन शेख.
दोनच मिनिटात संपून टाका.
माझ्याकडे तक्रार प्राप्त झाली होती की अ, अशा ठिकाणी अ, अ, काय म्हणतात त्याला, किट आणि अ, ह्याचं वाटप होत आहे. अ, गेली दोन दिवस हा प्रकार चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही आमच्या वरिष्ठांना केला, पण ते रजेवर असल्यामुळे त्यांचा कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही आणि माझे तीन कर्मचाऱ्यांना मी इथं पाठवलं होतं, परंतु सदरचा व्यक्ती घराला लॉक लागून निघून गेलेला होता. मग असं लॉक तोडून घरी घुसता येत नाही म्हणून आम्ही पी आय साहेबांची मदत घेतली. त्यांनी आमच्या सुरक्षेसाठी दोन पोलीस पाठवले आणि आता सगळ्यांच्या पंचांच्या समोर आम्ही दार अ, अ, कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला तेव्हा अठ्ठावीस गृहउपयोगी वस्तू संच आणि पाच सुरक्षा पेटी आम्ही ताब्यात घेतलेत आणि काही प्रमाणपत्र अ, जे ग्रामसेवकाकडनं निर्गमित केलेले आहेत ते आम्हाला आम्ही ताब्यात घेतले आणि त्यांचा संगणक पण आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तर, अ, माझ्या मते मला बारा वाजता काहीतरी फोन आला होता पत्रकारांचा की अशा ह्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर अ, मला वाटलं की ठीक आहे, मी त्यांना सांगितलं तुम्ही पोहोचा, कारण मला इथली लोकल गावांची माहिती नाहीये. मला वाटलं की हे गाव दूर असेल. मी त्यांना सांगितलं तुम्ही इथे पोहोचा. अ, मग ते पोहोचले. त्यांनी पोलिसांना पण फोन केला, पोलीस पण इथं अवेलेबल होते. त्यानंतर मी माझे तीन कर्मचारी पाठवले, पण मग हे लॉक होतं ना, म्हणजे मग आता क- कंत्राटी कर्मचारी काय करणार, म्हणून मी ॲज अ लेबर ऑफिसर इथं आले.
या- याची एक सेवाभावी संस्था आहे, तो लायसन्स त्याचा रद्द होणार का?
हे मी कसं काय सांगणार? आता ही जी प्रोसिजर आहे कायदेशीर ती होईल ना. म्हणजे आता हे जे किट आहे आम्ही ताब्यात घेऊ, ह्याच्या बाबतीत काय एफ आय आर करायची काय आहे ते सगळं आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवू.
पुढील कारवाई काय आहे सर?
तिथून जे होईल ते एफ आय आर वगैरे होईल ना ह्याच्यावरती.
बाबुळगाव या भागामध्ये तुम्ही काय काय जप्ती केली
कुठल्या? हा, इथे
बाबुळगावमध्ये?
किती किट वगैरे जप्त केले?
आता हे अठ्ठावीस किट आणि पाच सुरक्षा अ, पेटी आम्ही जप्त केल्या. काही आता ते मोजले नाहीत, पण अ, बरेचसे अ, ग्रामविकास अधिकाऱ्याकडनं निर्गमित प्रमाणपत्र दिसत आहेत, काही आधार कार्ड दिसत आहेत, एक संगणक दिसते, हे सगळं आम्ही ताब्यात घेतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेखसोबत भीमराव हैबते, नांदेड.